सकाळचे वाजलेत 6:30 आणि बाहेर अजून व्यवस्थित असं उजाडलेलं नाही आहे, धुकं धुकंच आहे सगळीकडे. आली माझ्या पाठून काय गा. इकडे मी चहा ठेवलाय. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज व्हिडिओ सकाळच सुरुवात करते. बाहेर गाणं लावलं आहे मोबाईलवरती, प्रसन्न वाटतं जरा देवाची गाणी असली सकाळ सकाळची. आणि एक साईडला दूध काढायचं काम चालू आहे, सुयोग दूध काढतायत, मी इथे चहा ठेवला आहे. आज चहामध्ये फक्त आलं टाकले, चहाची पात आणि तुळस नाही टाकले, कारण बाहेर बघताय तुम्ही अजून काळोख आहे, त्यामुळे मी गेली नाही आहे बाहेर. बघूया जरा नंतर उजाडलं तर जाते, पण तोपर्यंत चहासुद्धा होऊन जाईल. ठीक आहे, जाऊ दे, एक दिवस नसला तरी काही हरकत नाही. आणि माऊ बसले पायाखाली, तिला ते कॅटफूड असतं ते दिलं थोडंसं, ते खाऊन पण तिला आता परत काहीतरी दूध हवं असेल. काय पाहिजे? या दोघींचं दूध काढून झालं आहे मोठ्या गाईचं, पण आज त्यांना ना आम्ही 6:30लाच सोडलं नाही आहे, जरा उशिरा सोडणार आहे. आणि बाबीचं अजून दूध काढायचं बाकी आहे, सुयोग इथे दूध काढतायत. आणि ही आपली वासरं ही इकडे पण आली. आता उजळलंय म्हणजे प्रॉपर दिसतंय आता सगळं. तर मी ना थोडीशी चहाची पात घेऊन येते, कारण चहाची पात टाकल्याशिवाय ना चहा प्यायला सगळं वाटत नाही. दव बघा किती पडले. आलीस? तुला काय यायलाच पाहिजे पाठवून. चहाची पात आहे ती, खेळते तिथे काढले मी चहाची पात. मिरच्या पण लागलेत त्या मला आता घ्यायचेत काढून. आता म्हणजे आरामात सगळं, अजून मिरच्या लागणार आहे. इकडे कोथिंबीर पण आता ना कोंबड्या आणलेत ना नवीन, तर त्या काही ठेवतच नाहीत, एवढ्या पटापट येऊन बोचून सगळं ना ह्या कोथिंबीर खातात वरची. काही कोंबडी एवढी नव्हती, पण ह्या दोघी आल्या त्या एकदम वाट लावतात सगळ्या. अळी तर पूर्णच घालवून टाकली बघा, अळीचं काय केलंय त्या. बाहेर सोडलं हिला.
काही सुट्टीच असते, म्हणजे पिंजऱ्यात नसते, कारण ती पिंजऱ्यात जायला मागत नाही, म्हणून तिला जरा लवकरच सोडलं जातं. आणि आता वसू चालली, वसू चालली बाहेर. वसूला जरा आधी बाहेर सोडायला लागतं, कारण दुधाच्या गाया मग ॲडजस्ट होत नाहीत दूध काढण्यासाठी, प्रॉपर आम्हाला बसायला मिळत नाही. कारण एक गाय बाकी आपली बाबी, तिचं आता मी जाते दूध काढण्यासाठी. चल ना मग घरामध्ये, हिला दूध प्यायचं ना म्हणून ही पाठून पाठून माझ्या फिरते. सुयोगना घाबरते तिकडे गेली, <laughs> कारण ही भटकते म्हणून ते ओरडतात ना, म्हणून त्यांना जरा दचकून असते. मला नाही घाबरत. चल चल. अशी तयारी आहे. ते उकड्याचं दूध असतं जे बाटलीत भरून आम्ही देतो. आणि ही माऊची वाटी, माऊ बसले इकडे वाट बघत किटलीच्या समोर. थांब जरा, ही किटली ओतायला मला ना जमत नाही माऊ, 2 मिनटं थांब, ते येऊ दे. हां सुयोग येऊ दे. हां सुयोग, माझी माऊ ती दिलं नाही की लय तिला राग येतो, चावायला येते मग ती, चावते चावते. माझ्याकडेच तिच्या हुशारे असतात जास्त. घे ती, द्या दूध द्या जरा तिला वाटीत.
घरात आता दूध पिये आणि आता बाहेर पडत ती.
तशीच आहे, काय करायचं पण आता पाळलेली आहे ना. हे आले की ती बरोबर पाठी जाणार लांब. माझ्याकडे तिच्या हुशारे असतात जास्त. आता एवढं पियाली ना की तिचं मन शांत होतं. काळोखामध्ये धुकं अजिबातच दिसत नव्हते आणि आता उजाडलंय, 7 वाजले. जरा कामं पण आता आवरली आहेत, म्हणजे दूध वगैरे काढून सुयोग आंबवून देत आहेत, तोपर्यंत मी म्हटलं परस बागेत आपण फेरी मारून येऊया. आणि हे बघा कोंबडींचं असं असतं, इथे सगळ्या लेंडी टाकल्या होत्या ज्या आम्ही साफ केल्या ना बकरींच्या स्टेज खालचं, कारण की आम्हाला ह्या इथे टाकायचे आहेत नंतरला भिजून वगैरे झाल्यावर, पण त्या अशा सगळ्या विस्कटत राहतात. आता सगळ्यांना ना शिरी लावायला झाले. ही भाजी आता उद्याला वगैरे काढू शकतो. वाली पण आपल्या आता लागायला लागते. हे बघा, रोज फेरी मारण्याचं कारण सकाळी म्हणजे तसं दिवसातून आम्ही बरेचदा फेरी मारत असतो, पण सकाळ सकाळ येतो ह्याच्यासाठी की कुठे काय वेल पडली आहे खाली का काय, म्हणजे ती आपण व्यवस्थित अशी अडकवून ठेवू शकतो. हे बघा आता ही कशी बाहेर आली आहे ना, तर ही आपण अशी हे बघा कशाला पण दोर पकडतात, तर ते आतमध्ये टाकूया, जेणेकरून शिरी लावल्यात त्यांना सपोर्ट होईल.
मेथी तर खूपच वेळ घेते. आता इकडे पण एक वाफा आम्हाला तयार करायचा आहे. आज काय काम नाही आहे, म्हणजे घाई गडबडीचं काय काम नाही, तर आम्ही करू. ती पण आता भाजी 1-2 दिवसात काढायला झाली. पालक बघणार आहे मी काढून, कारण मला पालकची भाजी आवडते. पालक पण आता काढायला झाला आहे बघ, मोठा झाला आहे. पिलकरीण अजून सोडली नाही आहे, पिंजऱ्यातच आहे, कारण तिला काय एवढ्या लवकर सोडत नाही. थोडं अजून थंड आहे म्हणून बाहेर. हे दोघं सुट्टीच असतात, त्यामुळे ते पटकन बाहेर जातात. आणि पिलकरीणला सोडायला काय नाही, तिच्याबरोबर पिल्लू आहेत दोन, म्हणून सोडत नाही. तर काम आता झालं आहे, आता चहा घेऊया, नंतर बाकीच्या घरातल्या कामांना सुरुवात करूया. ती बघा अशी भटकून येते, दूध पिऊन झालं गेली बाहेर. आता काय पाहिजे? हा तो धुरीचा टोप आहे. काय नुसती माझ्या भोवती भोवतीच फिरते. ए आता वर नाही चढायचं माऊ, मांडव खाली आणशील काय? वरती गेलीस तरी खाली येशील तू पटकन. वर गेली तरी ती पटकन खाली पडेल. काळात आम्ही जेव्हा मांडव केला होता ना, ते काय छोटासाच केला होता गाडीसाठी, कारण गाडी भिजू नये म्हणून. तेव्हा ती वरती जायची आणि वरती बसायची. आम्ही कधी घरात नसताना किंवा अशीच पण खेळत खेळत जायची, ती वरतीच बसायची. आणि सगळं प्लॅस्टिक ना फाडून ठेवलं होतं. तिला वाटलं की आता पण तेच होईल करायला, पण वर गेल्यावरती ना ती पटकन खालीच येणार आहे. थोडी बसले अंड घालायला. काल पण एक घातलं तिने, म्हणजे कालपासून सुरुवात केली पुन्हा. आणि बघा आपली सगळी चरायला गेली, आज उशिराच सोडलंय त्यांना. इथे आहेत वासरं आणि ही आपली नवीन गाय. तर तिला आज आम्ही स्वच्छ आंघोळ घातली. त्यानंतर आता मुरखी जी आम्ही नवीन आणली होती मार्केटमधून ती घालणार आहोत. व्यसन तर तिला आधीच आहे, मुरखी पण होती, पण दुसऱ्यांची मुरखी आम्ही ठेवत नाही, आम्ही स्वतः नवीन घालतो. हिला घंटी पण घालायची आहे ना, पण घंटी तर नंतर अडकवू.
ही जुनी आहे, ही आम्ही कापून टाकली काढा.
ही जुनी आहे पण ती आता टाकून देणार. आणि ही गाय आणताना वगैरे दाखवली नाही, म्हणजे गडबड वगैरे झाली, पूजा वगैरे घेऊन वगैरे, आणि अचानक ठरली आहे असं म्हणजे ठरवली, त्यामुळे असं व्यवस्थित काही व्हिडिओ वगैरे बनवायला मिळाला नाही.
हो, अचानक सगळं झालं.
म्हटलं आता आपण जरा दाखवूया. आणि 2 दिवस आमचे जरा घाई गडबडीतच गेले मांडव घालण्यामध्ये, वेळ अजिबात मिळाला नाही. तर म्हटलं पुरसतमध्ये आपण गाय दाखवू नवीन. <laughs> काय ग, हिचे डोळे बघून असं वाटेल की ही मारकुटी आहे, म्हणजे अशी एकदम रागीट आहे, पण तसं काही नाही आहे, फक्त जरा शिंग वगैरे बघूनच भीती वाटते. आता आम्ही आणून तिला झाली 4-5 दिवस झाले ना, 4-5 दिवस झाले, आज 5वा दिवस आहे.
होय,
पहिल्या दिवशी जरा रुळेपर्यंत तिला वेळ जात होता, पण आता व्यवस्थित आहे. पण कोणी बघितलं ना नवीन येऊन तर पटकन आत पुढे येणार नाही तिच्याजवळ कोण. घाले घालेपर्यंत नखरे करत राहते. बघ आता कशी दिसतेस छान.
दूध आहे ना, बरोबर.
आम्ही हा कलर तिला मुद्दामूनच घेतला, म्हणजे जरा उठून दिसण्यासाठी. तिला आणून 5 दिवस झाले, पण आम्ही अजून तिला बाहेर नाही सोडली आहे. आतमध्ये वाड्यातच तिला गवत घालतो. फक्त कालचा दिवस सुयोगनी जरा रशी बांधून तिला सोडली होती, कारण नवीन आहे म्हणून, म्हणजे ते पाठीमागे काम करत होते ना म्हणून सोडलेली, कारण लक्ष पण राहील. पण आता आज पण जरा बाहेर आम्हाला काम आहे, 2-3 दिवस गडबडीतच गेले. आता उद्या तिला मग सुयोग एक दिवस घेऊन जातील स्वतःहून आणि जरा अंदाज घेतील, त्यानंतर मग ती आपल्या गायींबरोबर चरेल. लाईटसुद्धा गेलाय.
हे काढावंच लागणार.
इकडे आमचे कारल्याचे वेल आहेत बघा, इथे दोन, हा एक आहे आणि इथे एक आहे.
हा बघा,
तर त्याच्यामुळे आम्ही हा जो पोषण आहे ह्याचा आजूबाजूचा, हां, एवढं ते पालक आम्ही काढतोय म्हणजे आपल्याला भाजीसाठीच.
एवढा तो काढून टाकतोय पालकचा. ॲक्च्युली हा कुटायचाच पालक आहे, पण आमच्याकडे आता काय ऑप्शन नाही आहे.
हां हां, मग ते आता इकडेच करणार, कारण हे वेल जर मी इथून उकळून काढले ना तर ते दुसरीकडे जगतील की नाही त्याची गॅरंटी नाही.
जगतील की नाही, कारण आता कसं पावसाळा नाही आहे.
हो,
हे बघा, असं काढून टाक.
तर हे भाजीसाठी आम्ही पालक इथे काढतो.
खरं म्हणजे हा असा कुटायचा, इथे कुठला की हा परत येतो,
कुटायचा पालक आहे आमचा, परत परत येतो.
कारण वेल पण इकडे ती म्हणजे अचानकच आले ते कारल्याचं.
हां, म्हणजे ते आपोआपच इकडे आमचा जो कारल्याचा वेल होता ना पहिला पावसाळ्यामध्ये लावलेला, त्याच्या बिया वाटतं इकडे पडलेल्या खाली, त्याचे दोन वेल जगले.
<laughs> हे बघा एवढं मोठं झालं, मग काय काढणार आता ते, आहे की नाही.
हो.
कचरा, हे कचरा <laughs> रान आहे. हे माऊ एक आलं ते गवत.
हम्म.
हे बघा एवढा मोठा वेल आहे.
हम्म.
चिरी लावली असेल तर वरती गेला असता, दोरे पण पडायला लागले.
वर गेला असता तो.
साईडचं सर्व काढून टाकू ना,
हो.
पकडा जरा. पालकची एवढा पालक काढलाय मी, बघते अजून काढत मोठा झाला असेल तर तो काढून टाकते. तसं आम्हाला एक दोन जोड्या सांगितल्यात पालकच्या झाल्या तर देण्यासाठी, तर त्यांना सांगूया आपण झालाय म्हणून.
हम्म.
मुळाशी काय माती टाकताय?
हो, जरा पाण्यासाठी करावं लागेल ना.
केवढी बघा वेल झाली आहे. चिरी लावल्या असते तर <laughs> वरती गेली असती ना.
हम्म. हम्म.
आपणच रुजून आल्यात त्या पावसात पडलेल्या. तसं पण आमची आधीची आम्ही विकत आणलेली ह्या टायमाला, पण ती खराब झाली आणि इकडे आम्हाला आपणच मिळाले, विकत आणायची गरज नाही झाली ना.
त्यामुळे आम्ही आणलं परत.
आणलंच नाही, काय करायचं, दोन वेली बस झाल्या कारल्यासाठी,
तशी माती टाकूया. हो.
बस होईल ना तेवढंच. हा बाजूबाजूचा जरा काढते मोकळा व्हायला ना, ते टाका.
हो, हा काढून टाकूया.
काय ते बोलतात पाला, पालाभाजीच आहे पण चांगली लागते ती पण, पोकळा का काय.
पालाभाजीच आहे पण ते अशी ते हो, हां.
मध्ये आम्ही ना साईडनीच माती टाकतोय, म्हणजे वेगळीकडे कुठे ट्रान्सफर करण्यापेक्षा तिथल्या तिथेच आपण वाफा तयार करतो. बस झालं ना, थोडी टाकायला लागेल का तिथे खड्डा पडलाय तो
हम्म. नाही, बस झालं. बस आहे.
वर. हां
आपल्या गाई इकडे मागे आहेत, आता मी त्यांना आणायला आलो आहे, कारण आता 12:30 होऊन गेलेत. सकाळी लवकर बाहेर पडतात, 7च्या आधी, 6:30 6:45ला. बकऱ्या गाई सगळ्या एकत्रच आहेत बघा.
आणि इकडे बघा, हे बगळे आहेत. हे बगळे जर आपल्या गुरांच्या अवतीभोवती असतील ना तर ते गुरांसाठी चांगलं असतं. चांगलं असतं ह्याच्यासाठी की जे आपल्या गायींच्या अंगावरती बारीक वगैरे अशा गोचड्या वगैरे असतात, बारीक मोठ्या ज्या असतील त्या, तर ते बगळे आहेत ना सगळ्या अशा खातात ते त्यांच्या अंगावरच्या, म्हणजे संपवून टाकतात सगळ्या खाऊन खाऊन. तो एक फायदा असतो गुरांसाठी. हे बघा, असे जवळजवळ असतात, कारण जिकडे गुरं असतात, एकत्र गुरं कुठे थांबले असतील तिकडे बगळे खूप दिसतात. हे बघा, आता हे कमी आहेत, काल तर खूपच होते, पण नेमका मी फोन आणायचा विसरून गेलो, त्यामुळे दाखवता नाही आलं. हे बघा किती बगळे आहेत. तर चला, बाबी पण दमले, बाबी इकडे बसले. तर आता घेऊन जातो मी. आपल्याला बघितलं की पळून जातात ते बगळे. गौरी पण खाली झाडाखाली थांबले, कारण थोडं मळब आहे असं, मध्ये मध्ये ऊन येते, मध्ये मध्ये मळब येत आहे. आज सकाळी पण धुकं खूप पडलं होतं. आणि यांचं काय चाललं आहे बघा इकडे, बाबीला चढते राधाबाई आमची. तर चला जाऊया घरी. हे चल बाबी उठ, उठ बोललं की उठते बरोबर.
तिला पाणी शिपून झालं आहे. सकाळी पण शिपलं होतं, पण आता पण जे आपले गादी बापे आहेत ना त्यांना शिपलं की जरा वाढ त्यांची पटापट होते भाज्यांची, पालेभाज्यांची, त्यामुळे शिपलं आहे मी. वांगी होती नव्हती शिल्लक तेवढी सगळी काढून घेतली, छोटी मोठी, कारण की वांग्यांची जी झाडं आहेत ना आता ती आता कटिंग करायची आहेत. इथे 3 सुयोगनी केली आहेत दुपारी, आता बाकीची आम्ही उद्या करू. त्यामुळे सगळी वांगी काढून घेतली, कारण की ना आता कटिंग करायला आलेलीच आहेत, त्यामुळे कटिंग केली तर कसं परत त्यांना ढिरा फुटून ना त्यांच्या वांग्यांची जी ग्रोथ असेल ना ती चांगली होईल भरभरून. तसं ह्या वांग्याने आम्हाला भरपूर उत्पन्न करून दिलं आहे, नाही असं नाही. तर जिथे थोडी थोडी फुलं आहेत आणि अगदीच छोटी छोटी आहेत ना ती मी ठेवून दिली आहेत. बघा अशी आहेत ना ती मी ठेवली आहेत. त्याला कटिंग करायचं काम सुयोग करतील कसं काय ते, कारण मला काय एवढी जमणार नाही. हे बघा अशी एकदमच छोटी छोटी मी ठेवून दिली. आणि ज्या ढेऱ्या त्याच्या तोडल्या होत्या त्या मी तिथे बकऱ्यांना घातल्या आत्ताच.
वेस्ट आपलं काहीच जात नाही, बकऱ्या वगैरे खातात. मिरच्या होत्या त्या पण काढून घेतल्या. आणि मिरचीचं ना आपल्या एकच रोप आहे, पण तिने सुद्धा मिरची भरपूर प्रमाणात आपल्याला दिली. मध्ये मध्ये एकदा मी आणली होती, एकदा दोनदा विकत, नाही असं नाही, पण ह्या मिरचीने एकच रोपाने पण मिरची भरपूर दिली. जेवढी त्याची कॅपॅसिटी आहे त्याच्या जास्तच दिली. तर आता मिरचीची रोपं पण आम्हाला लावायची आहेत. आता फ्री झालो आहे थोडंफार आम्ही, तर सगळी आता रोपं तयार करायच्या मागे लागणार आहोत. वांग्यांची वेगळ्या जातीची, कारण आता ही आपल्याकडे जी आहे ती लांब वांगी, काळ्या सालीची. तर आता आम्हाला ती बुटकी वांगी असतात ना, भरीत करतो, त्याची रोपं तयार करायची आहेत, टोमॅटोची करायची आहेत आणि मिरचीची. आता रोपं तयार करण्याच्या मागे लागू आम्ही, कारण आता आपलं भाजी वगैरे सगळा सेटअप झालेला आहे. तर बघूया जसं जसं जमेल तसं तसं करू, कारण आता ना हे 4-5 दिवस ना खूप बिझी जात आहेत, अजिबात वेळ नाही म्हणजे नाहीच आहे. त्यात आता आपली एक नवीन गाय आली आहे. नवीन गाय आली असं नाही, तिच्यामुळे बिझी नाही आहोत. ते काय आता आमचं रोजचंच काम झालं आहे. मांडव वगैरे करायचं होतं, त्यामुळे थोडंफार बिझी होतं. तर चला आता काय नाही, आता फ्रेश होईन, दिवाबत्ती करेन. त्यानंतर मला पालकची भजी करायची आहे. भाजी करायची आहे, पण हे बोलले की नको भजी कर म्हणून. सकाळी मी म्हणजे दुपारच्या जेवणात मी फक्त आमटी आणि लोणचं भात हेच खाल्लं, कारण उशीर झाला होता. तर ह्यांना काय चिकन होतं तर त्यांनी ते खाल्लं, त्यांचं भागलं. पण माझा प्रश्न होता, मला पालकची भाजी करायची होती, पण आता संध्याकाळची वेळ आहे, पालकची भाजी करायला काय ते देणार नाहीत, कारण त्यांना एवढी विशेष आवडत नाही, मला आवडते. तर ते बोलले की भजी कर. तर मागे तुम्ही बघितलात व्हिडिओमध्ये की अख्ख्या पानांची केली होती आणि आता मी बारीक चिरून करणार आहे. तर बघूया काय म्हणतायत ते. तर चला फ्रेश होऊया. बकरी पण आता ना इकडे टाईम झाला आहे आतमध्ये जायचं, तर त्यांना पण आतमध्ये घ्यायचं आहे. कोंबडी पण आतमध्ये येते. इकडे मी बनवते पालक भजी, कारण मगाशी बोलले तुम्हाला सुयोगना भाजी नको आहे तर भजीच करते. इथे झालेत माझ्या, पण यावेळेला बारीक चिरून करते, अशी बरी पडते, तेल पण कमी लागतं आणि खाताना तेलकट वाटत नाही, जशी की लांब पानाची वाटते. ह्याच्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे कितीही पीठ टाकलं तरी ते असं नरम नरमच वाटतं. तर या तुम्ही पण पालक भजी खायला. आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते, कारण आता हे झाल्यानंतर काय आम्ही जेवणार. तर चला मग भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.